वांगणी गावातील देशमुखनगर परिसरामध्ये मोकळ्या मैदानात बिबट्यांच्या पावलांचे ठसे आणि विष्ठा आढळून आल्यानंतर वनविभाग सतर्क झालाय. वनविभागाच्या बदलापूर परिक्षेत्रातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तातडीने कार्यवाही सुरू केली असून बिबट्याला जेरबंद करण्यासाठी उपाययोजना सुरू केल्यात. वांगणी परिसरात सापडलेले पावलांचे ठसे हे एक दोन नव्हे तर तीन बिबट्यांचे असल्याचं दिसून आलं. यामध्ये एक मादा बिबट्या आणि दोन बछडे असल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात आलाय. परिसरात बिबट्याचा वावर असल्याचं निष्पन्न झाल्यानंतर वनविभागाच्या सहाय्यक वनरक्षक भाग्यश्री पोळे, बदलापूर वनक्षेत्रपाल संजय धारवणे, अंबरनाथ वनपाल वैभव वाळिंबे, वांगणी वनपाल अनिल देवरे तसेच वनरक्षक दीपक बेनके, समर्था कुंभार, गजानन मुंडकर, नागसेन मिसळे, दीपाली बोराडे यांनी तातडीने घटनास्थळी भेट देऊन उपाययोजना करण्यास सुरुवात केली आहे. यावेळी वांगणी गावचे पोलीस पाटील विश्वनाथ माळी यांच्यासह महेश सावंत, हनुमान कामरी, संपत देशमुख, अतुल शेलार आदी ग्रामस्थ देखील उपस्थित होते. दरम्यान बिबट्याचा वावर असलेल्या भागात कॅमेरे आणि पिंजरा लावून बिबट्यांना जेरबंद करण्याची तयारी वनविभागाच्या अधिकाऱ्यांकडून सुरू करण्यात आली आहे. रात्रीच्या वेळी वनविभागाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी गस्त घालून परिसरावर नजर ठेवण्यात येणार असून परिसरातील नागरिकांनी घाबरून न जाता सतर्कता बाळगत काळजी घ्यावी आणि वनविभागात सहकार्य करावे असे आवाहन करण्यात आलंय. अरुण बैकर, Vrutt Marathi, वांगणी.